सुजय विखेंचं पुनर्वसन प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार शिवाजी कर्डिले करणार? सुजय विखेंना पुन्हा खासदार करण्याची मोहीम आता महायुतीने हाती घेतली आहे. तशा घडामोडी घडायला लागल्यात. सध्या आमदार शिवाजी कर्डिले यांच्या म्हणण्याप्रमाणे होत आहे. त्यांनी राम शिंदे यांना विधान परिषदेत आमदार करण्याचा ठराव केला होता. ते आमदार झाले, नामदारही झाले. त्यामुळे माझ्यासाठी काय देणार आहात याचा खुलासा करून टाकावा असं वक्तव्य खासदार सुजय विखे यांनी नगरमधील महायुतीच्या कार्यक्रमात केले. यानंतर आमदार मोनिका राजळे, संग्राम जगताप, काशीनाथ दाते, अमोल खताळ आदींनी आपल्या भाषणात सुजय विखे पाटील यांच्या पुनर्वसनाचा मुद्दा उचलून आमदार कर्डिले यांना पुढाकार घेण्याची विनंती केली. पुनर्वसनावर कर्डिले म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, सभापती राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला राज्यसभेवर पाठवू. सभापती शिंदे म्हणाले, शिवाजीराव कर्डिलेंनी माझा ठराव केला आणि मी आमदार झालो. आता सुजय विखे यांना त्यांनी राज्यसभेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मी श्रद्धा आणि सबुरी पाळली, तुम्हीही पाळा. विधानसभेला अल्पशा मतांनी पराभव झाल्यानंतर देवाभाऊंच्या पुण्याईने सभापती झालो. तसं आपल्याला सुजय विखेंसाठी काहीतरी करावं लागेल असं शिंदे म्हणाले. त्यामुळे आता दिग्गजांनी सुजय विखेंना खासदार करायचे असा चंग बांधलाय. त्यामुळे ते लवकरच राज्यसभेवर खासदार दिसतील असं चित्र सध्या दिसतंय. कर्डिले खरोखर विखेंचं काम करतील का? तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करा.